लग्न झालं ना, लई शायनिंग हाणायची नाही लग्न झाल्या झाल्या. हा, बायको मिळाली म्हणजे तुम्ही काय एखादा गड किल्ला जिंकला नाही. बायको वर्ष दोन वर्ष लई गोड बोलत आहे, तुमच्याशिवाय घासच गिळत नाही, तुमच्याशिवाय राहूच शकत नाही. तुम्ही घराच्या बाहेर निघले ना, दोन भाकरीचा काला चोरून हाणती, दोन भाकरी संपूस्तोवर ग बसत नाही. हा, ते पण अशी दुधात हाणती वरपू वरपू. हे फक्त म्हणायचंय तुमच्याशिवाय दम निघत नाही, अजिबात नाही. ऐका, मग काय करायचं? कष्ट करायचं आणि जीवनामध्ये फक्त डेव्हलपमेंटला, फक्त आणि फक्त डेव्हलपमेंटला महत्त्व द्यायचं. दोन रुपये चांगल्या मार्गानं कसे मिळतील याला महत्त्व द्यायचं आणि सगळ्यांबरोबर प्रेमानं जीवन कसं जगता येईल एवढी गोष्ट जपायची. आयुष्यात तुम्हाला काहीच कमी पडणार नाही महाराज, काहीच. हं, आपलं तसं नाही महाराज. लग्न झालं ना पोरं कुणालाच नीट बोलत नाहीत वर्ष दोन वर्ष. आता अलीकडच्या अलीकडल्या मुलीसुद्धा खूप शिकलेल्या आल्या मावशी, त्याच्यामुळं बरेच घोटाळे व्हायला लागले. हां, आणि शिकलेल्या मुली आल्यामुळं त्या धड नवऱ्याला जुमानीत ना सासऱ्याला जुमानीत ना सासूला जुमानीत, अजिबात नाही. हां, वन मॅन शो, तिचे विचार तिच्याबरोबर. हां, ती कधी संस्कृती तपासणार नाही, काय नाही. एक नवीन लग्न झालं, लग्न तसं नवीनच होत असतं, जुनं होत नसतं ते. हा, लग्न नवीनच करावं लागत आहेत. आणि काय झालं मामा, सुनबाई सासूला म्हणली, सासूबाई मला केस सरळ करायचे, शंभर रुपये द्या. सासू म्हणली, अगं बाई केस घरी सरळ कराव. सून म्हणली, नाही मग हे केस घरी सरळ होत नाहीत, ब्युटी पार्लरला सरळ करायला जावं लागतंय. सासू म्हणली घरी सरळ कराव. सून म्हणली घरी सरळ होत नाही. सासू म्हणली बाई केस घरी सरळ कराव. सून म्हणली सासूबाई घरी केस सरळ होत नाहीत. सासू काय म्हणली, बाई सहा महिन्यात अख्खं खानदान सरळ केलंस मग तुला केस सरळ व्हायना का? म्हणजे खानदानातला माणूस नाही नीट ठेवलास तो सहा महिन्यात आणि केस सरळ व्हायना. हा, ह्या आत्ताच्या सुना झाल्या. पण सुनांनी सुद्धा ऐका, नवऱ्यामध्ये देव पाहायला शिकायचं, सासू सासऱ्यामध्ये देव पाहायला शिकायचं. तिला खऱ्या अर्थानं लक्ष्मी म्हणता येईल. जी सून जीनची पॅन्टीवर कपाळाला टिकली नाही, पायामध्ये जोडे घालायला लाज वाटते, गळ्यात मंगळसूत्र घालायला लाज वाटते, तिला लक्ष्मी आपण कोणत्या तोंडानं म्हणणार? हा, लक्ष्मीच्या कपाळाला कुंकू पाहिजे, लक्ष्मीनं साडी घातली पाहिजे, लक्ष्मीनं रोज सकाळ संध्याकाळ सासू सासऱ्याचं दर्शन घेतलं पाहिजे, घरातल्या लक्ष्मीनं नवऱ्याचं दर्शन घेतलं पाहिजे. ही गुरुवार धरती नाकाला येसतोर शब्दाना खातीर नवऱ्याला संध्याकाळी उपाशी झोपी ती. कशाचा देव पाव यम बांधून हानी नेला महाराज, आहे का नाही? खोट आहे. म्हणून ऐका, ज्या बाईला नवऱ्यातला देव कळाला त्या बाईला देवळातला देव कळाला नाही तरी पण त्याची गरज नाही. हा माता माऊली हो, जेव्हा वनवासात प्रभू रामचंद्र आणि सीतामाता माझे लक्ष्मणजी होते, सोन्याचं हरिण खरं होतं का खोटं होतं? हा, खोटं होतं. शाबास, टाळ्या वाजा त्याच्यासाठी.
बरोबर. हा खोटं होत. हा बरं, खोटं असलेल्या सोन्याच्या हरणाचा सीतेला मोह झाला. सोनं खरं होतं का खोटं होतं? ते खोटं होतं का खरं होतं? बोला. खोटंच होतं ना. मग खोटं असलेल्या सोन्याच्या हरणाचा सीतेला मोह झाला आणि नवऱ्याकडं त्याचं मागणं मागितलं, नाथा मला ते हरिण पाहिजे, मज आणून द्या हो हरिण अयोध्या मज नाथा, नाथा ते हरिण मला आणून द्या. सोन्यासारखा नवरा खोट्या सोन्याच्या हरणाच्या मागं पाठवला. परिणाम असा झाला, जीवनामध्ये दुःखरूपी रावण आला. मला सांगा माता मावल्यावर, खोटा सोन्याच्या हरणाच्या मागं नवरा पाठवला म्हणून जीवनात दुःखरूपी रावण आला. आपल्या बाया खऱ्या सोन्याचा अट्टहास करतात, त्यांच्या जीवनात किती दुःख निर्माण होईल. तुकोबारायण म्हणावं, सोने रुपये आम्हा मृत्तिके समान. अहो काय सोनं घेऊन बसले, काय धन घेऊन बसले, काय धान घेऊन बसले. ऐका, गळ्यात तुळशीची माळ असेल आणि मुखात भगवंताचं रामकृष्ण हरिनाम असेल, याच्यासारखी जगामध्ये सगळ्यात मोठी संपत्ती नाही अजिबात नाही. विठाला. आणि मी सांगून जाईल तुम्हाला, जायचं तर ते फक्त संताला शरण, कुणा पुढे शरण जाऊ नका. का संताला शरण जायचं? संतामध्ये सामर्थ्य नाही अशी गोष्टच नाही. या जगाच्या पाठीवर वामन भाऊचे भगवान बाबाचे जे चमत्कार आहेत ते चमत्कार कोणाचे नाहीत. कसे मी सांगेन. मी एका गोष्टीनं भाग्यवान आहे बरं का. कोणती गोष्ट? भगवान गडाच्या पायथ्याला माझं गाव आहे आणि वैराग्यमूर्ती वामन भाऊ महाराजांचा जन्म ज्या गावात झाला ना, त्याच गावात माझा जन्म झाला. त्यामुळे मी मला भाग्यवान समजतो. एक तुम्हाला माहिती असावं म्हणून आता भगवान बाबाचे वामन भाऊचे चमत्कार सांगतो. एक वीस मिनिटात सेवा संपवायची. वामन भाऊंची ताकद आली आता दोन महिन्यावर एक महिन्यावर पुण्यतिथी त्यांची. वामन भाऊ महाराजांचा जन्म झाला. माता माऊल्यांनो, सूर्यासारखं तेजपुंज असं सौंदर्य वामन भाऊ महाराजांचं. भाऊचा जन्म झाला. भाऊंच्या आईचं नाव राहीबाई माता आणि वडिलांचं नाव तोलाजी पाटील. ऐका, भाऊचा जन्म झाला वामन भाऊ महाराजांचा आणि वयाच्या एकोणतीसाव्या दिवशी वामन भाऊच्या आई राहीबाई माता बाळांपणाचा आजार होऊन मरण पावल्या. डोळे झाकण्याच्या अगोदर राहीबाई मातेनं त्यांच्या आईला म्हणजे वामन भाऊ महाराजांच्या आजीला दोन शब्द बोलून गेला. संतामध्ये सामर्थ्य किती असतं. ए आई, मी माझ्या बाळाचं कार्य पाहायला आता राहणार नाही ग.
शिरूर तालुका बोरगाव चकला या ठिकाणी वामन भाऊंचा जन्म झाला. माझं गाव तेच. आई माझ्या या वामनाचं कार्य पाहायला मी राहणार नाही ग आई, माझ्या वामनाचा सांभाळ तू करायचा. आणि पहाटे पहाटे राहीबाई मातेनं त्यांची प्राणज्योत मावळली. पुढचं ऐका. एकोणतीस दिवसापूर्वी वामन भाऊ महाराजांची आई वारली आणि दुसऱ्या दिवशी चमत्कार असा झाला, पंच्याहत्तर वर्षाची असणारी आजी, त्या आजीला पाना फुटला आणि पंच्याहत्तर वर्षाच्या आजीला वामन भाऊ महाराज दूध पिले. हे चमत्कार वामन भाऊ महाराजांचे. आणि वामन भाऊ महाराज म्हणजे साक्षात भगवान शिवशंकराचा अवतार होत्या. बंदुकीतली गोळी सुटल्याच्या नंतर जशी गोळी मागे येत नाही, तसं वामन भाऊ महाराजाच्या तोंडातला शब्द सुटला की तो खराच व्हायचा. आता अलीकड तुमच्या लोकांना माहिती नाही ती म्हणून सांगतो, वामन भाऊच्या मुखातला शब्द सुटला की तो शब्द खराच व्हायचा. मी सांगेल तुम्हाला. हळूहळू वामन भाऊ महाराज मोठे झाले. मोठे झाल्याच्या नंतर वामन भाऊ महाराज शाळेत जायला लागले. वामन भाऊ महाराजांचे शिक्षक हे मुस्लिम धर्माचे होते. प्रत्येकाला विचारावं त्या शिक्षकानं, बाळ्या अरे तू उठ रे, तुला मोठ्यापणी काय व्हायचंय? तो बाळू उठायचा आणि म्हणायचा, सर गुरुजी मी मोठा झाल्याच्या नंतर पोलीस होणार. दुसऱ्याला विचारायचं, पप्या अरे तू उठ रे, तू मोठा झाल्याच्या नंतर कोण होणार? तो म्हणायचा, गुरुजी मी मोठा झाल्याच्या नंतर डॉक्टर होणार. पाच दहा पोरांना असं विचारलं, वामन भाऊ वरती वेळ आली, वामन वामन बाळा तू उठ बरं, तू मोठा झाल्याच्या नंतर वामना काय करणार? वामन भाऊनी म्हणावं त्यांना, गुरुजी मी मोठा झाल्याच्या नंतर माऊली ज्ञानोबारायांचे तुकोबारायांचे विचार या समाजासमोर देणार. मी मोठा झाल्याच्या नंतर ज्ञानेश्वरी वाचणार, गाथा वाचणार आणि जो समाज बांधलेला आहे तो समाज एकत्र करून या जगामध्ये या राष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाचा प्रचार करणार. हे वामन भाऊच्या मुखातले शब्द असायचे. अहो त्या मुस्लिम धर्माच्या शिक्षकानं असे गुडघ्यावर पाय टेकले आणि त्याच्या अल्लाला हात जोडले, अल्ला अशी लेकरं पोटी यायला पाहिजे. ही वामन भाऊची ताकद. पुढे चालून बंकट स्वामीच्या सानिध्यात वामन भाऊ महाराज गेले आणि त्यांच्याकडे शिक्षण पूर्ण झालं. त्यांना गहिनीनाथांचा साक्षात्कार झाला वामन भाऊ महाराजाला गहिनीनाथ गडावरती. ऐका बरं का, गहिनीनाथ गड हे वारकरी संप्रदायाचं मूळ आहे. संप्रदायाचं कसं सांगू, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मचिंद्र तयाचा, मचिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहेनी प्रसादे निवृत्ती दातार.
ज्ञानदेवा सार पुढं मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळाला गहिनी प्रती.
चोजविले.
गहिनीनाथ गड हे महाराष्ट्राच्याच नाही, या देशाच्या वारकरी संप्रदायाचं मुळे का गहिनीनाथापासून हा संप्रदाय चालत आला. म्हणून ऐका, वामन भाऊ महाराज त्या गहिनीनाथ गडावरचे. दुष्काळ पडला माता माऊल्यांनो, दुष्काळ बीड जिल्ह्यामध्ये. आणि परिणाम असा झाला, गायी उपवाशी मरायला लागल्या. वामन भाऊचे चमत्कार. गाईला पाणी प्यायला शिल्लक राहिलं नाही. गावातले लोक गेले वामन भाऊ महाराजाला म्हणले, भाऊ आम्हाला तर पाणी प्यायला नाही, पण जनावर सुद्धा डोळ्या देखत मरायला लागले. वामन भाऊनी एकच केलं, चला कोणत्या गावचे, अमक्या अमक्या गावचे. त्या गावात वामन भाऊ महाराज गेले आणि वामन भाऊच्या हातामध्ये असं एक सुंदर एक दोरा बांधलेला होता बरं का. तो गुरुनी दोरा बांधलेला असेल, त्यांच्या दोरा बांधलेला होता. वामन भाऊ महाराज म्हणले, गाईला पाणी पाहिजे ना प्यायला. वामन भाऊने त्या हातातला दोरा सोडला आणि त्या गावातल्या फक्त विहिरीत टाकला दोरा. जसा दोराचा त्या विहिरीला स्पर्श झाला, लोकांना काही क्षणात ती विहीर पाच परस विहीर हाताला पाणी लागलं हाताला. हा चमत्कार वामन भाऊंचा. अनेक प्राण्यावरती सुद्धा वामन भाऊ महाराजांनी कृपा केली. आमच्या गावाकडे एक कठाळ्या असायचा चार पायाचा. आता बरेच कठाळे दोन पायाचे, त्यांच्या गळ्यात तुळशीच्या माळीने. ते चार पायाचा कठाळ्या होता. अनेक लोकांच्या गाई जीवच मारायचा, माणसं मारायचा, बैल मारायचा, पण त्याला धरायची कोणाची ताकद होत नव्हती. तिकडे चिंचपूर इजदे नावाचं गाव आहे आमच्याकडे. गावात वामन भाऊ महाराज गेले, सगळे लोक वामन भाऊला सांगितलं, हा कठाळ्या लई त्रास देतोय. म्हणले काय करावं भाऊ? ऐका, वामन भाऊ महाराज त्या कठाळ्या समोर गेले. त्या कठाळ्या बैलाला एकच शब्द म्हणले, आता लई पाप केलं म्हटले तू, लई लोकांचे लई जीव घेतले, लई जनावरांचे जीव घेतले, आलोय आता मी तुझ्या समोर, झाली माझी आणि तुझी भेट, तर घे तुझा उद्धार करून. बैलाला म्हणले वामन भाऊ महाराज त्या कठाळ्याला. वामन भाऊ महाराज स्वतःच्या टांग्यात बसले आणि गहिनीनाथ गडाच्या दिशेनं निघले. तसा तो कठाळ्या सुद्धा वामन भाऊच्या टांग्यामाग गहिनीनाथ गडावरती गेला आणि त्या ठिकाणी त्यांनी प्राण सोडून दिले. ही ताकद वामन भाऊंची. मी सांगेल तुम्हाला, ज्ञानोबारायांनी रेड्याच्या मुखातून वेद बोलवले आणि त्याच्यानंतर प्राण्यांना उद्धार देणारे आणि प्राण्याला मोक्ष देणारे ते वामन भाऊ महाराजच झाले. असे अनेक चमत्कार झाले वामन भाऊ महाराजांचे. मग ऐका ना, जवळ जाणारे काही चोर लोक वामन भाऊ महाराजांकडे गेले. एक चोर गेला भाऊकडं, असं सोन्याचं गठुडं घेऊन आणि भाऊच्या चरणावर ते टाकलं. भाऊ आजपर्यंत लई चोऱ्या केल्या म्हटला, पण इथून पुढे चोऱ्या करायला सोडून दिल्यात, एवढं तुम्हाला राहू द्या. वामन भाऊ महाराजांनी लात मारली त्या सोन्याच्या आणि पैशाच्या गाठोड्याला. अरे ज्याचं सोनं चोरलंस त्याला पुन्हा वापस नेऊन दे आणि तुझं तू माझ्याकडे तुझा उद्धार करतो म्हणजे. यांना संत म्हणायचं. हा, असे वामन भाऊने अनेक लोकांचे उद्धार केले. म्हणून शरण कुणाला जायचं? संताला जायचं. का जायचं? मायबाप जसं आपल्याला जन्म देऊन आपल्या कृपा करतात तशी भगवत प्राप्ती करून देणारे या जगाच्या पाठीवर फक्त संत असतात. म्हणून संताला शरण जायचं. कशी कृपा करतात आणि किती कृपा करतात, अभंगाचं प्रथम चरण.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत,
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत,
तुम्ही संत माय बाप कृपावंत, हो तुम्ही संत माय बाप कृपावंत,
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत.
कायमी पतित विधिवानु, कायमी पतित विधिवानु, अवतार तुम्हा
धराया
अवतार तुम्हा धराया कारण.
कायमी पात.